अखेर दलित वस्ती उजळली भीमशक्तीच्या पाठपुराव्याला यश दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार वीस रोजी तालुक्यातील मौजे कळंबा येथील दलित वस्तीत मागील दहा महिन्यापासून विद्युत रोहित्रा अभावी रात्रीच्या वेळी अंधार पसरत होता मुलामुलींच्या शिक्षणावर देखील परिणाम पडत होता बौद्ध बांधवांनी अनेकदा तोंडी तक्रार देऊन देखील प्रशासन झोपेचं सोंग घेत होतं हताश होऊन दलित वस्तीतील काही बांधवांनी भीमशक्तीचे प्रमोद कुलदीपके यांच्याकडे आपल्या व्यथा मांडल्यानंतर अनेकदा निवेदने रास्ता रोको आंदोलन काढून रोहित्राची मंजुरी आणली परंतु मंजुरी मिळून देखील तब्बल सहा महिने रोहित्राचा मिळालेला निधी हा दुसरीकडे वळवण्यात आला परंतु उपकार्यकारी अभियंता वसमत यांना वेळोवेळी धारेवर धरून कळंब येथील दलित वस्तीतील अखेर रोहित्रे मिळवले गावातील सर्व नागरिकांनी भीमशक्तीचे कौतुक करून रोहित्राचे उद्घाटन केले त्याप्रसंगी भीमशक्ती युवा तालुका अध्यक्ष प्रमोद कुलदीपके सम्राट मित्र मंडळ अध्यक्ष सागरदादा दिपके संतोष गायकवाड राहुल वाळवंटे आकाश मस्के रतन वंजारे गोविंद वंजारे शिरपत लोडे अच्युत अंबोरे रमेश वाळवंटे मोहन वंजारे साहेबराव शिंदे यशवंत वंजारे आदी मान्यवर उपस्थित होते सहसंपादक इलाही मुलानी जो काही रोहित्र मंजूर झालं होतं त्या रोहित्राचं आज या ठिकाणी आपण या मंगल दिनी उद्घाटन करणार आहोत मित्रांनो वामनदादा कर्डक सांगतात की भीमा